नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझं यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशाच पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे माझं जे टायटल मी आज टाकलेलं आहे ते असं होतं की आंदोलनं झाली, उपोषणही झाली, परंतु ठेवींचं काय आणि ठेवीदारांचं काय? ठेवींचा प्रश्न तर मिटलाच नाही, सुटलाच नाही, अशाच पद्धतीचं टायटल मी आज टाकलेलं होतं. होय, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की गेल्या एक महिन्यापासून ज्या पोलीस केसेस कुटेंवरती दाखल झाल्या, कुटेंना अटक झाली आणि गेल्या अनेक दिवसांपासून कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. बाहेर <coughs> काही आंदोलनाला सुरुवात झाली, लोक रस्त्यावरती उतरले, रास्ता रोकोही करण्याचा प्रयत्न केला, अनेक ठेवीदार बीडमध्ये जमले, त्यांनी प्रमुख रस्ते आणि विशेषतः बीडचा जो प्रमुख एरिया आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक या ठिकाणी सुद्धा हे ठेवीदार जमले. त्या ठिकाणी त्यांनी गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला, रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आणि बराच वेळ हा रस्ता रोखून सुद्धा धरलेला होता. त्यानंतर अशा प्रकारचं हे आंदोलन नंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्यासुद्धा कक्षाकडे गेलं. त्या ठिकाणी पोलिसांना जाब विचारण्यात आला. त्या ठिकाणच्या काही अधिकाऱ्यांनी या संपूर्ण परिस्थितीचे काही अपडेट्स किंवा या प्रकरणाचे काही अपडेट्स उपस्थित जनसमुदायाला दिले, ठेवीदारांना दिले आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हे आंदोलन दोन तीन दिवस चाललं आणि त्यानंतर ते आंदोलन कुठेतरी संपलेलं आहे की काय अशाच पद्धतीचं चित्र आत्ता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कारण अशा पद्धतीचं कुठलंही आंदोलन, रस्त्यावरचं आंदोलन हे आपल्याला आता दिसत नाही. दुसरं असं होतं की काही उपोषणकर्ते उपोषणासाठी सुद्धा बसलेले होते. त्यातील सचिनजी उबाळे यांनी आमरण उपोषण बीडमध्ये सुरू केलेलं होतं, ज्याला सुद्धा फार मोठा प्रतिसाद मिळालेला होता. अनेक ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्या ठिकाणी अनेक दिवस लोक काही बसून होती, परंतु आता उपोषणही संपलेलं आहे आणि ठेवींचं काय, ठेवीदारांचं काय हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण हे सगळं जरी झालेलं असलं <clears throat> तरी याच्या माध्यमातून ठेवी मात्र लोकांना मिळालेल्या नाहीत, त्याची कुठलीही कारवाई अजूनही सुरू झालेली नाही किंवा त्या पद्धतीची कुठलीही आशा लोकांना अजूनही दिसत नाही किंवा तशा पद्धतीचं वातावरण अजूनही लोकांना दिसत नाही. यातील प्रमुख परिस्थिती आहे, प्रमुख गोष्ट आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हा सगळा प्रकार नेमका का घडला, कशामुळे घडला. फार पूर्वी किंवा पंधरा किंवा वीस वर्षापूर्वी एक चैन नावाचा एक प्रकार होता, साखळी नावाचा एक प्रकार होता, ज्यामध्ये काही एखादी पोलीस पॉलिसी देण्याची एखादी कंपनी यायची, जर तुम्ही एका व्यक् पुढे जाऊन तुम्ही जर स्वतःची पॉलिसी काढली तर तुम्हाला काही कमिशन मिळायचं. त्यानंतर पुढे जाऊन तुम्ही जर पाच दहा लोकांच्या पॉलिसी जर काढल्या तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळायचं आणि त्या दहा लोकांनी पुढे अजून दहा दहा लोकं जर जोडली तर तुमचं कमिशन वाढत जायचं. ज्या पद्धतीनं ही चैन वाढत जाईल आणि पुढे लोक जोडले जातील त्या प्रमुख व्यक्तीला ज्यांनी सुरुवातीला यामध्ये गुंतवणूक केलेली आहे अशा पद्धतीच्या व्यक्तीला फार मोठा <clears throat> फायदा होतो. अशा पद्धतीच्या काही अफवा पसरवल्या जायच्या. प्रत्यक्षात अशा पद्धतीचं वातावरण किती होतं, काय होतं यामध्ये फार कमी सत्यता आहे. परंतु कुठल्या तरी एका व्यक्तीला अशा पद्धतीनं फार कोट्यावधी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि ती व्यक्ती आता विदेशात आहे अशा पद्धतीच्या काहीतरी चुकीच्या गोष्टी किंवा चुकीच्या अफवा पसरवल्या जायच्या आणि जास्तीत जास्त लोकांना या जाळ्यामध्ये ओढलं जायचं. आणि मग सांगितलं जायचं की एक व्यक्ती अशी आहे की त्याने सुरुवातीला गुंतवणूक केली, त्याला शेकडो कोटी रुपये मिळालेले आहेत किंवा अजून कुठली तरी एखादी व्यक्ती आहे त्यांना सुद्धा लवकरात लवकर हा व्यवसाय सुरू केला आणि त्यांना सुद्धा फार मोठा फायदा झाला. अशा प्रकारची चैन सिस्टीम या देशामध्ये चालली आणि त्या तो नंतर लक्षात असं आलं की हा एक फ्रॉड होता आणि त्यामध्ये सुद्धा लोकांचे फार पैसे अडकले. अशाच पद्धतीने अगदी तसंच नव्हे परंतु याच थोड्या काही फरकाने ज्ञानराधाच्या बाबतीत किंवा पतसंस्थांच्या बाबतीत सुद्धा असं काही घडलेलं आहे का, तर होय, अशाच पद्धतीनं घडलेलं आहे. व्याजदर किती, तर तेरा ते चौदा टक्के व्याजदर असायचा आणि चौदा टक्के व्याजदर असेल आणि एखाद्या व्यक्तीने, एखाद्या रिटायर व्यक्तीने जर स्वतःच्या निवृत्ती वेतनामधून किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या मोठमोठ्या रकमा निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळतात त्यातील दहा वीस लाख रुपये जर त्यांनी गुंतवले, आपण असं गृहीत धरूया की दहाच लाख रुपये गुंतवले, व्याजदर चौदा टक्के असला तर त्या व्यक्तीला एका वर्षामध्ये एक लाख चाळीस हजार एवढी रक्कम किंवा एवढं व्याज मिळायला सुरुवात झाली. काही लोकांना ते मिळालं आणि या गोष्टी अफवेसारख्या पसरल्या. <coughs> फायदा फार कमी लोकांना मिळाला परंतु त्याचा ज्या प्रसार होता हा फार मोठ्या प्रमाणात झाला. समजा दहा लाख असतील तर एका वर्षामध्ये तुम्हाला एक लाख चाळीस हजार मिळत होते. तुमचे वीस लाख जर पतसंस्थेमध्ये कुठल्या तरी असतील तर तुम्हाला दोन लाख ऐंशी हजार एवढी रक्कम मिळत होती आणि त्याचबरोबर काही लोकांचे पन्नास लाख असतील तर तुम्हाला सात लाख रुपये एवढी रक्कम एका वर्षामध्ये मिळत होती, ज्यामध्ये तुम्हाला कुठलंही कष्ट करायचं नव्हतं, कुठलाही व्यवसाय करायचा नव्हता, कुठलंही काम करायचं नव्हतं. तुम्हाला फक्त एका कुठल्या तरी पतसंस्थेमध्ये जाऊन अशा प्रकारे रक्कम <coughs> ठेवायची होती, त्या ठिकाणी एफ डी करायची होती किंवा त्या ठिकाणी फिक्स डिपॉझिट ठेवायचं होतं. आणि अशाच पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुम्हाला लाखो रुपये मिळणार होते. हे पैसे मिळाले फार कमी लोकांना, परंतु त्याचा प्रचार आणि प्रसार हा खूप जास्त प्रकारे झाला किंवा त्यातली काही अफवा किंवा काही चुकीच्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणात प पसरल्या आणि यामध्ये फार जास्त लोक याकडे ओढली गेली, आकर्षित झाली आणि त्यांनी आपल्याकडे ज्या काही रकमा आहेत, असतील नसतील, त्या सगळ्या रकमा अशा पद्धतीने पतसंस्थांमध्ये टाकायला सुरुवात केली. खरं म्हणजे लोक यापूर्वी अशा पद्धतीनं पतसंस्थांमध्ये पैसे टाकताना आपण कधीही बघितलेले नव्हते. जे लोक <clears throat> ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असतात त्यामध्ये पैसे ठेवत होते, पोस्टामध्ये ठेवत होते, जे सुरक्षित होते, परंतु पतसंस्थांच्या अशा काही जास्त व्याजदराच्या लालसेपोटी लोकांनी पैसे टाकले आणि व्याजदराला भुलून पैसे टाकले आणि नंतर त्याचं रूपांतर अशा पद्धतीनं झालं की त्या पतसंस्था आता बंद पडल्या, लोकांचे पैसे अडकलेले आहेत. खरं म्हणजे लोकांनीसुद्धा पैसे टाकताना थोडा तरी थोडासा का होईना थोडा विचार करायला हवा होता. आणि मी याही पुढे जाऊन असं म्हणेन की तुमच्यासमोर अशा अनेक पतसंस्था बंद पडलेल्या असताना सुद्धा खरंच तुम्ही असं म्हणाल का की इतर लोकांनी ज्या अजून काही पतसंस्था सुरू आहेत त्यामध्ये पैसे ठेवलेलेच नाहीत असं तुम्ही म्हणाल का? तर अजिबात नाही. लोकांचे अजूनही अशा अनेक पतसंस्थांमध्ये हजारो कोटी रुपये आहेत आणि ते अशाच पद्धतीनं व्याजदराच्या लालसेपोटी ठेवलेले आहेत. अर्थात याचा अर्थ असाही नाही की सर्व पतसंस्था सारख्या असतात किंवा सर्वांचा कारभार सारखाच असतो आणि सगळीकडे स्कॅम असतं असं अजिबात म्हणता येणार नाही. काही पतसंस्था अतिशय उत्कृष्ट आहेत आणि त्यांची सेवासुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे, अतिशय चांगली आहे. परंतु हे सुद्धा म्हणता येईल की ज्ञानराधाच्या बाबतीत सुद्धा असंच बोललं जात होतं आणि तरीसुद्धा समोर हा प्रकार आलेला आहे आणि आता लोकांच्या ठेवी अडकलेल्या आहेत. माझा मी माझ्या पहिल्या मुद्द्यावरती येतो. पहिला माझा मुद्दा असा होता की आंदोलनं झाली, उपोषणंसुद्धा झाली, परंतु ठेवीदारांचं काय? या हा प्रश्न अजूनही जशास तसा आहे. खरं म्हणजे या सर्वावरती आपलं लक्ष आहे. येणारी काही अपडेट जर उपलब्ध झाली तर तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोच होईल. आपणही सर्वजण त्यासाठी डोळे लावून आहात याची जाणीव आम्हाला सगळ्या सर्वांना आहे. बाकी आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.